सोलापुरात एका मुलीने तिच्या मित्रासह स्वतःच्याच घरातील रोख रक्कम व दागिने असा सव्वा लाखांचा ऐवज चोरल्याची घटना समोर आली असून या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. समजलेल्या माहितीनुसार विवाहाच्या कारणातून आईवडिलांशी भांडण करून प्रियंका उर्फ राजश्री माडेकर हिने राज गोसावी यांच्या मदतीने घरातील पन्नास हजार रुपये व ऐंशी हजार रुपयांचे दागिने लंपास केल्याची फिर्याद भगवान भानुदास भांगे, राहणार निराळे वस्ती, मुरारजी पेठ यांनी फौजदार चावडी पोलिसात दिली आहे. तीस मार्च रोजी रात्री मुलगी प्रियंका व राज हे दोघेही मुरारजी पेठेतील घरी आले. राजने तुमच्या मुलीशी विवाह करायचा आहे म्हणून शिवीगाळ केली. त्यावेळी साठ वर्षीय भगवान भांगे यांनी डायल एकशे बारा वर कॉल केला. पोलिसांनी कौटुंबिक वाद असल्याने फौजदार चावडी पोलिसात रीतसर फिर्याद द्या म्हणून सांगितले. आई वडील पोलीस ठाण्यात गेल्यावर प्रियंकाने राज याच्या मदतीने घरातील ऐवज चोरून नेला असे फिर्यादींचे म्हणणे आहे. या प्रकरणी प्रियंका माडेकर व राज गोसावी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पोलीस हवालदार नागेश कामूर्ती अधिक तपास करीत आहेत.